नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. तुमच्या सगळ्यांचं आपल्या छोट्याशा चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? पटापट लाईव्हला या, लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, पण पटकन लाईव्हला या. विवेक दादा हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. विवेक दादा जेवण झालं का? आज थोडी लवकर लाईव्ह घेतली ना विवेक दादा मी काल, कारण की काल खूपच उशीर झाला होता. आज पटापटाच भरपूर सगळीच कामं आवरली मी फास्ट फास्ट एकदम, आणि मग निवांत लाईव्ह घे घ्यायला लागली. Like done, thank you Vivek दादा. दाजी नमस्कार, हाय, हर हर महादेव. अभिषेक दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ, हाय, कसे आहात अभिषेक दादा? हो ताई, आज लवकरच घेतली म्हणूनच, काल खूपच उशीर झाला विवेक दादा. जेवण केले का तुम्ही ताई? हो अभिषेक दादा, जस्ट जेवण झालं, भर मग सगळं आवरलंय आणि मग लाईव्हला आली. तुमचं जेवण झालं का अभिषेक दादा? तुझं? हो, माझंही झालं विवेक दादा. तुमचं? नवीन आलेल्या सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि सगळ्यांनी लाडक्या बहिणीला सपोर्ट करा. मीच पुढचं बोलते. <laughs> अभिषेक दादा मस्त आहे, तू कशी आहेस ताई? मी पण एकदम छान आहे अभिषेक दादा, एकदम मस्त. अभिषेक दादा तुम्ही मधल्यात मग काल लाईव्ह आला होता आणि मी तुम्हाला भरपूर काही बोलत होते, त्या दिवशी बोलले आणि तुम्ही अर्ध्यातूनच गायब झाला. सोनाली ताई हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काल कुठे गेलतीस लगेच सोनाली ताई लाईव्ह वरून? आणि अभिषेक दादा तुम्हीही लगेच गेलात. हाय हाय आत्तू फ्रॉम शिवांश. ओ आत्तू, अरे वा, ए आत्तू हाय शिवांश बाळ, हाय संदीप दादा, श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का? कशाबद्दल बोलत होते ताई? अभिषेक दादा मी असं सगळ्यांना ओळख करून देत होते, त्या दिवशीही मी ओळख केली, पण त्या दिवशी तुम्ही लगेच गेला. आणि कालही की अभिषेक दादा म्हणजे नाही का माझी फ्रेंड रवीना तिच्या लाईव्हचे सबस्क्रायबर आहेत, सपोर्टिव्ह भाऊ आहेत, तर ते मला सपोर्ट करतात खास माझ्या लाईव्हला येऊन. तर हे आपले भाऊ आहेत असं म्हणून मी एकमेकांना ओळख करून देत होती सगळ्यांना तुमची. संदीप दादा बाळाची तब्येत कशी आहे आता? हो संदीप दादा कशी आहे बाळाची तब्येत? हो ताई आज आहे ना. अच्छा, म्हणजे आप, आपल्या रवीनाची लाईव्ह झाली का? नवीन आलेल्या सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा सगळ्यांनी लाडक्या बहिणीला. सोनाली ताई जेवण झालं का? मस्त आहे दादा तब्येत आत्ता बाळाची.
मग संदीप दादा अजून जेवण झालं का संदीप दादा? नाही झालं अजून. बापरे. अच्छा, म्हणजे तिची लाईव्हच नाही झाली का अजून? मी बघितलंच नाही दादा, दोन तीन दिवस झाले तिची लाईव्ह कडे लक्षच नाही गेलं माझं, म्हणून विचारलं. श्री किशन दादा बोल ग माझी लाडकी मयुरी, जेवलीस का? हो, आत्ता जेवण झालं दादा. तुमचं झालं का जेवण? माझं जस्ट जेवण झालं आणि दुकानही बंद केलं, म्हणून आज लाईव्ह फास्ट आणि लवकर घेत आहे. चलो मंडळी, फास्ट फास्ट कमेंट करो, लाईक डन करो. असं नाही म्हणणार, लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा असं म्हणेन. हो ग ताई, झालं ग. तुझं जेवण झालं का? माझं पण झालं सोनाली ताई. निकिता ताई लाईव्ह असेल तर प्लीज कमेंट कर. आसिफ दादा, प्रल्हाद दादा, दाजी जेवण झालं का? सगळेजण पटापट जे जे आहेत त्यांनी लाईक डन करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जे कोण नवीन असेल त्यांनी. श्रीकृष्ण दादा, आमचा काही खोकला कमी होईना झालाय आणि नेमकून लाईव्ह घेताना मुद्दाम ठुस ठुस असं होत. मी जेवण केले ग मयुरी, फक्त तुझ्यासाठी बोलायला. ओ असं आहे का श्रीकृष्ण दादा? Thank you. दाजी आज काय इतक्या लवकर बाय, काय झालं? तब्येत बरी नाहीये का? जेवण जेवण तुमचं सर्वांचं झालं का? संदीप दादा, आमचं सगळ्यांचं जेवण झालं. आज काय स्पेशल होतं संदीप दादा तुमचं जेवणाचा बेत? जेवण करायचं. अच्छा, आज उशीर केला दाजी जेवणाला? आज खूप उशीर झाला तुम्हाला जेवणाला. सोनाली ताई कमेंट कर ग, कुठे गेलीस? निकू ताई लाईव्ह असेल तर कमेंट कर. प्रियुताई, प्रियुताई आता जेवण करते. मयुरी लाईक केले ग मयुरी, thank you. Shrikrishna दादा मनापासून धन्यवाद, thank you. मला माहितीच आहे माझे मला म्हणजे मला कमेंट करण्याआधी माझी फॅमिली पहिला लाईक करेल. आपण एवढे जर आपली लाईव्ह बघत आहात तर आपल्याला सपोर्ट करायचं असेल तर एक आम्हाला ही कळेल. चला यूट्यूब फॅमिली लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोनाली ताई लाईक डन, thank you. आज काय स्पेशल होतं सोनाली ताई, मी असं विचारलं तुला. देखो तो जरा तुम
थोडीच लाईट काढी.
मेरे माथे से गिर गई बिंदिया, तुझे बिंदिया की पाव मिसळ होती गो तायडे बाई. संदीप दादा मिसळ पाव खाल्लाय तुम्ही चक्क. वा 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 वा. कशी आहेस? मी तीन दिवस झालं तुझं नाव घेतेस, पण तू तीन दिवस झाले लाईव्हला आली नाही. परवा दिवशी मी लाईव्हला आली, मी एकटीच अशी वेड्यासारखी बडबडली, हाय हॅलो, कोण दिसते का, कोण मला बघते का, कोण मला बघते का, असं केली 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 दहा मिनिटांनी गेली, कारण की मला कोणच बघत नव्हतं आणि मी एकटीच स्वतःला बघून अशी करत होती. आणि आत्ता आलीयस ना निकिता ताई, कशी आहेस? मी एकदम बरीच आहे ग, तू कशी आहेस? बोलो जुबा केसरी विष्णू दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ विष्णू दादा. हा डायलॉग भारी आहे. ताई गावी गेले होते आज. आणि कुठल्या गावी आली होतीस? इकडे आली होतीस का निकुताई? असेल दादा लाईव्ह असेल तर कमेंट करा. प्रल्हाद दादा, श्याम दादा, कोणीही आपल्या लाईव्हवर, रमेश काका वगैरे, नितेश दादा लाईव्ह असेल तर प्लीज कमेंट करा सगळ्यांनी. <laughs> विष्णू दादा हे ले जुना डायलॉग आहे आपला पहिला. जुबा केसरी. अ सासरी गेली होतीस, कुठे आलं ताई? अरे वा, तू एन्जॉय करून आलीस पण की आता तरी फिरून आली होतीस. सांगोल्याला गेली होतीस. अरे बापरे, सांगोल्याला आली होतीस. मग इकडं पण यायचं ना ताई, शिरनांदगीला. शिरनांदगीच ना का मारुळी?
लावली.
ताई तुझ्या गावचं नाव काय बोलीस तू? शिरनांदगीलाच आहे ना? सोनाली ताई, सोनाली ताई, सोनाली ताई कमेंट कर ग. जेवलीस का? जेवण झाले तुझं? पण मी विचारलं काय स्पेशल केलं होतं? सोनाली ताई कमेंट. अगं ताई संक्रांतीची सुट्टी होती दोन तीन म्हणून गेले होते. हो शिरनांदगी. अच्छा, मग शिरनांदगीला पण ये ना ग ताई. शिरनांदगीला पण ये ना ताई. चलो यूट्यूब फॅमिली, पटापट पटापट कमेंट करा, लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आपले व्हिडिओ ब्लॉग रील्स आवडत असेल तर. आत्ता नाही ग ताई तिकडे कोणी असो ना, कोणीच कसं नाहीये. मामा मामी आहेत बोलली ना ताई तू?
हम्म, हम्म, हम्म. वही कुठे गेली ती येल्लोवाली? ती वही आण ती पिवळीवाली. मामा ते आहेत पण बोलत नाहीत. अच्छा, कोणीच बोलत नाही का निकुताई? असो मग जाऊ दे सोड. मी आहे ना ग. शिरनांदगीला नको येऊ, आपल्या जवळच्या गावात ये, मी आहे ना. मी आहे की इकडे ये माझ्याकडे. भले आपलं घर छोटंच आहे पण तुला मी छान सांभाळेन. तू किती दिवसासाठी आली तर. श्रीकृष्ण दादा, मयुरी तू केले लवकर लग्न घेतलं जीवनात हो. मी तर लवकर नोकरी मिळसीन आणि मला वाटले लग्न झाले. जीवाला मिळाला घोर. आता खूप टेन्शन जिंदगीमध्ये. कशाचं टेन्शन आहे तुम्हाला श्रीकृष्ण दादा एवढं? एवढं कशाचं टेन्शन आहे? गणेश दादा हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गणेश दादा जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. जेवण झालं का? देखो तो जरा तुम ऐसा लगता है मेरे माथे से गिर गई बिंदिया तुझे बिंदिया की. गणेश दादा हो. अच्छा, कुठून बोलत आहे गणेश दादा तुम्ही? ए आण ना ग तिथं ते दोन मिनिटं. हो हा.
काय आणायचं आहे?
Fast fast comment, fast fast comment, पटापट कमेंट. गेले सगळे नांदेडवरून. अच्छा, नांदेडवरून बोलत आहे दादा तुम्ही. पाहिलेले खूप टेन्शन देत आहे मयुरी. अन्वी आरव काय करते? अन्वी आरव खेळायला लागले ना निकुताई, ते सांगते. आरव हाय झोपायचं नाटक करतोय, उठतोय, बघतोय. अन्वी आहे माझ्या जवळच बसलेली आहे. अ, कोणतं गाणं बोलते ते थोडं मोठ्याने बोल तर बरं होईल ग. संदीप दादा नक बारीक आवाजातच भारी आहे. मोठ्यानं. हा, मी बोलले होते ना सोनाली ताईला, मी बोलणार आज एक गवळण बोलणार आहे, मी बोलणार. पण सगळ्यांनी लाईव्हला तर येऊ द्या, मी वाट बघते आज कोण लाईव्हला येईल, कोण लाईव्हला येईल, कुठे गायब होतात सगळेजण. संदीप दादा कमेंट करा की संदीप दादा तुम्ही पण एखादी कमेंट करता आणि गप्पच होता.
फास्ट फास्ट कमेंट करा, कारण की कमेंट पण हाईड होत आहे कोणाचे. मयुरी बाय, येतोय मी. श्रीकृष्ण दादा चाललात का लाईव्हवरून इतक्या लवकर? निकिता ताई कमेंट, आसिफ दादा लाईव्ह असेल तर कमेंट करा. मला झोप लागली, लवकर बोल मग. हम्म, काय जेवली ताई आज? आज मासे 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 फ्राय केले होते आणि भाकरी. तुला सांगते ताई, ज्वारीच्या भाकरी केली, प्लस बाजरीची भाकर दोन केली, प्लस चपात्या केला. म्हणजे फक्त माशाच्या भाजीला हे तीन प्रकारचे भाजी, भाकर, चपाती करावी लागली मला. आणि प्लस वांग्याची भाजी केली, कारण की जे ज्यांना आपण मेस देतो ना ते आज म्हणजे नाही का काही खात नाहीत नॉनव्हेज वगैरे, आणि त्यात मासेही खात नाहीत ते पहिल्यापासूनच, त्याच्यामुळे त्यांना मग वांग्याची भाजी पण केली. यमुनेच्या तीरी कान पाहिला हरी, हो हो. यमुनेच्या तीरी कान पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वा. आलोय पुणेमधून, करतोय कमेंट कमेंट. माझी छान दीदी, माझी छान ताई, तू फुल मी भ्रमर सुगंध घेतो लाईव्हवर. जय रामकृष्ण हरी माऊली, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल. बबन दादा बाय बाय, श्री स्वामी समर्थ. बाई ट्रॅक्टरचा आवाज. कुठे सगळे गायब होऊ लागलेत, कोणीच दिसत नाहीये. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो हो. कुठे गेले सगळे? छान कमेंट वाचली का? हो वाचली वाचली बबन दादा वाचली. तुम्ही कमेंट नाही केली की मला आळस आल्यासारखं होतं मंडळी, मी खरं सांगते. <laughs> मग काय म्हणतात तसं, त्याच्यामुळे पटापट लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, फास्ट फास्ट लाईव्हला या, छान छान कमेंट करा. आणि मेन काय आहे माहिती का, माझ्याकडे स्टँड नसल्यामुळे मला असं स्ट्रेट ठेवायला येत नाही मोबाईल. स्टँड असला ना की स्ट्रेट मोबाईल ठेवून आपण बोलू शकतो. असं माझ्याकडे स्टँड नसल्यामुळे मी एका हातात मोबाईल धरते, एका हातात.
बारा सोळा गवळण नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. त्याने मारला खडा न माझा फोडला खडा, त्याने मारला खडा न माझा फोडला खडा, त्याने मार. कुठे गेले? चला मंडळी, बाय बाय. श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. भेटूया उद्याच्या लाईव्हला, कारण की मला नाही वाटत लाईव्हला कोण आहे. निकिता ताई आली गेली, सगळेजण आले गेले, कोणाचे कमेंटही हाईड व्हायला लागलेले आहेत. काय माहीत, मला काहीच कळना झाले कशामुळं, पण कमेंट पण येईना झालेत मला, अचानक बंद झाले. काय झालं? एकदमच असं हाईड झाल्यासारखं झालं का काय? एकदमच शांत झाले सगळे. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी. कशामुळे असं होतं ते? कमेंटच पडायला झालेत. काय माहित अचानक कमेंट हाईड झाले का काय सगळ्यांचे. चला यूट्यूब फॅमिली, एक तरी कमेंट करा, कारण की कमेंट पण दिसेना झाले आणि हाईड झालेत का काय असं मला क-, वाट म्हणजे कळलं तर की बाई, कळलं पाहिजे की बाबा लाईव्हला आहेत. आता काय लागले? हम्म? हाय हाय रेणुताई, हाय. श्री स्वामी समर्थ. रेणुताई हाय. सोनालीताई हाय. सोनालीताई कुठे गायब होतीस ग? कुठे गायब होतीस सांग बरं. येतेस आणि लगेच गायब होते. योगेश दादा हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सोनाली ताई हाय. योगेश दादा हाय. श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र, जय जय शिवराय. मला ना फास्ट फास्ट कमेंट वाचायची सवय झाली आणि मला फास्ट कमेंट असायला एकदम असं आळस आल्यासारखं होतो, खरं सांगते. सवय झाली की फास्ट कमेंट आली पटापटा पटापटा वाचायचं वाचायचं, नाहीतर मग असं असं एकदम एकदम असं कंटाळल्यासारखं होतं मला लाईव्हला.
चला मंडळी, बाय बाय. निकिता ताई, तू पण लाईव्हला आली, पटकन गेली. सगळेजण लाईव्हला आले आणि फास्ट फास्ट गेले. कमेंट पण पडायला झालेत, कशामुळे काय माहीत. सगळ्यांना बाय बाय. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. भेटूया उद्याच्या लाईव्हला. Bye bye.
एवढंच नाही.
काय करायचं?